आपलं लक्ष असणारच आहे. दरम्यान अजून एक महत्वाची बातमी. तहानलेल्या चित्त्यांना पाणी पाजण्यानं मध्य प्रदेशातील कुनो अभयारण्य पुन्हा एकदा चर्चेत आलंय. तिथल्या एका वन कर्मचाऱ्यानं चित्त्यांना पाणी पाजल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर त्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली. मात्र अशा प्रकारे वन्यजीवांबरोबर जवळीक साधणं किती योग्य आहे असा प्रश्न आता विचारला जातोय.
पिलांदा पिलांदा आने.
उन्हाचा कडाका जसा माणसांना जाणवतोय तसाच तो प्राणी आणि पक्ष्यांना सुद्धा. जंगलातल्या प्राण्यांनंतर उन्हाळ्यात पाण्याचे स्रोत आटल्यानं कायमच पाण्यासाठी वणवण करावी लागते. पण म्हणून जंगलात जाऊन एखाद्या माणसानं प्राण्यांना पाणी पाजणं किती योग्य आहे, हा प्रश्न निर्माण झालाय एका व्हायरल व्हिडिओने. मध्य प्रदेशमध्ये तहानलेल्या चित्त्यांना पाणी पाजत असल्याचा व्हिडिओ इंटरनेटवर सध्या प्रचंड व्हायरल होतोय. ही व्यक्ती वनविभागात ड्रायव्हर म्हणून काम करते. अनेकांनी त्याच्या या कृतीचं कौतुक केलं असलं तरी यामुळे हा ड्रायव्हर मात्र अडचणीत सापडलाय. या ड्रायव्हरला वनविभागाने नोकरीवरून निलंबित केलंय.
मध्य प्रदेशातील एक अतिशय प्रसिद्ध जंगल, याच जंगलामध्ये आपल्या भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेऊन तिथे चित्त्यांना साऊथ आफ्रिकेतनं आणलेलं आहे आणि त्यांची आता एक तिथे पैदास चालू आहे. आजच्या घडीला काहीतरी 27 का 28 तिथे चित्ते सोडलेले आहेत. त्यांचं तिथे आता संवर्धन करणं चालू आहे. त्यांचा हा जो हॅबिटॅट आहे हा खूप तिथला चांगला हॅबिटॅट आहे, परंतु अजून थोडं हवामानानुसार त्या सगळ्या चित्त्यांना तिथे जुळवून घेण्याचं काम चालू आहे. त्याच्यावरती आता त्यांची आता पिल्लंसुद्धा आता चांगली झालेली आहेत तिथे.
या व्हिडिओमध्ये चित्ते झाडाच्या सावलीत झोपलेले दिसतात. त्याचवेळी एक व्यक्ती हातात पाण्याचा कॅन घेऊन पुढे येते आणि या चित्त्यांसाठी एका ताटात पाणी ओतू लागते. यानंतर बसलेले चित्ते उभे राहतात आणि त्याच्याकडे चालत येतात. व्हिडिओमध्ये हे चित्ते ताटातील पाणी पिताना दिसत आहेत, तर ती व्यक्ती तिथेच उभी राहून व्हिडिओसाठी पोज देताना दिसते. हा व्हिडिओ मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेरील एका गावात काढण्यात आलाय. हा व्हिडिओ समोर आल्यावर कुनो वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आणि सत्यनारायण गुर्जर या वनविभागाच्या चालकाला चालक पदावरनं काढून टाकलं. चित्त्यांना माणसाच्या सहवासाची सवय लागेल आणि ते नागरी वस्तीच्या जवळच राहू लागतील अशी भीती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना आहे.
सध्या तिथे एक व्हायरल एक असा झालेला होता व्हिडिओ आलेला आहे की त्याच्यामध्ये एक कर्मचारी होता फॉरेस्टचा, तर तो त्या चित्त्यांना काहीतरी पाणी घालतोय आणि चित्ते जवळून पाणी पित आहेत. तर ही कृती त्याची अतिशय चुकीची कृती होती आणि त्याला त्याच्याकरता फॉरेस्ट डिपार्टमेंटनी निलंबितसुद्धा केलेलं आहे. वास्तविक आता हे जे जंगली प्राणी आहेत तर त्यांना आपण कुठल्याही याच्यात आपण हस्तक्षेप करणं योग्य नसतं. त्यांना खायला प्यायला तिथे मुबलक पाणी अवेलेबल आहे, ते त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांची तहान भागवत असतात. त्यामुळे आपण माणसांनी त्यांना तिथे जाऊन पाणी पाजणं हे एक योग्य नाही.
मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्क कायमच चर्चेत राहिलंय. 17 सप्टेंबर 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ड्रीम प्रोजेक्टचा भाग म्हणून कुनो नॅशनल पार्कमध्ये नामिबियातनं आणलेल्या चित्त्यांना सोडलं गेलं होतं. त्यानंतर वातावरणाशी जुळवून घेताना काही चित्त्यांचा मृत्यूही झाला होता. तेव्हा हे चित्ते आणण्यासाठी आणि त्यांना सांभाळण्यासाठी केलेल्या खर्चावरून खूप टीका देखील झाली. त्यामुळे या चित्त्यांच्या बाबतीत वनविभाग जागृत आहे. मात्र त्याही पेक्षा कोणत्याही वन्य प्राण्याबरोबर माणसांची जवळीक ही त्यांच्यासाठी आणि प्राण्यांसाठीही धोकादायक ठरू शकते, हे लक्षात ठेवायला हवं. Bureau report, NDTV Marathi.